गोरगरीब नागरिकांसाठी आधारवड म्हणून सीपीआरची ओळख आहे. राज्य शासनाकडून सीपीआरला 40 कोटींचा निधी मिळाला आहे. त्यातून काही नव्या सोयीसुविधा आणि दुरुस्तीची कामं सुरू आहेत. सीपीआरमध्ये एकूण 11 ऑपरेशन थिएटर आहेत. त्यापैकी 5 ऑपरेशन थिएटरमध्ये नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. दुसरीकडे कान, नाक, घसा शस्त्रक्रिया विभागाचं काम रेंगाळलं असून हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी भाजपच्या शिष्टमंडळानं केली आहे. या मागणीचं निवेदन अधिष्ठाता डॉक्टर SS More यांना देण्यात आलं. सीपीआरच्या डागडुजीसाठी राज्य शासनानं 40 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केलाय. त्यातून 5 ऑपरेशन थिएटरची नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. पण 2.5 महिने उलटले तरी ऑपरेशन थिएटरची कामं प्रलंबित आहेत. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांची हेळसांड होतीये. या संदर्भात आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली सीपीआरचे अधिष्ठाता डॉक्टर SS More यांना निवेदन देण्यात आलं. सीपीआरमध्ये दररोज हजारो रुग्ण येत असतात. कान, नाक, घसा विभागात दररोज OPD विभागात 100 ते 120 रुग्ण येतात. त्यापैकी 16 ते 17 रुग्ण उपचारासाठी ॲडमिट होतात. खाजगी दवाखान्यात टॉन्सिल, नाकाच्या हाडाचं ऑपरेशन, सायनस, कानाच्या पडद्याचं ऑपरेशन, म्युकरमायकोसिस, थायरॉइड अशा शस्त्रक्रियांना 25,000 ते 60,000 इतका खर्च येतो. त्यामुळे अनेक रुग्ण सीपीआरमध्येच उपचारासाठी ॲडमिट होतात. पण सीपीआरमधील नाक, कान, घसा विभागातील ऑपरेशन थिएटर बंद असल्यानं रुग्णांची मोठी गैरसोय होतीये. हे ऑपरेशन थिएटर वेळेत सुरू का झालं नाही असा सवाल जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी उपस्थित केला. या प्रश्नाबाबत भाजपा तीव्र आंदोलन करेल असा इशारा विजय जाधव यांनी दिला. यावेळी भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराध्ये, विजयसिंह खाडेपाटील, किरण नकाते, सूरज संदे यांनी सीपीआरमधील गैरकारभाराची उदाहरणं निदर्शनाला आणून दिली. यावेळी बांधकाम विभागाचे अधिकारी आशिष पाटील, वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे, डॉक्टर अजित लोकरे, गायत्री राऊत, डॉक्टर सदानंद राजवर्धन, राजू मोरे, विराज चिखलीकर, गणेश देसाई, माधुरी नकाते, भरत काळे, रोहित पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.